रत्नागिरी जिल्ह्यातील खेड गाव, जिथे अरबी समुद्राच्या खाड्या किनाऱ्याला मिठी मारतात आणि नारळाच्या झाडांच्या सावल्या सायंकाळी सोनेरी प्रकाशात न्हाऊ घालतात. हवेत माशांच्या ताज्या चरटाच्या सुगंधासोबत मंद वाऱ्याची खनक येते, जणू समुद्रच गावकऱ्यांना आपल्या गुप्त कथा सांगतो. या गावाच्या टोकाला एका छोट्या खाडीच्या कडेला लक्ष्मीचं घर उभं होतं. लाल मातीच्या भिंती, नारळाच्या पानांच्या छताखाली लपलेलं आणि समोर समुद्राच्या लाटा जणू त्याच्या दारात टकटक मारत असतील. लक्ष्मी, वय 60 ओलांडलेली, पण तिच्या डोळ्यात अजूनही तरुणपणीच्या लाटांसारखी चंचलता. तिचं शरीर वयाच्या ओझ्याने थोडं गुंबट आकार झालं होतं, पण तिच्या हसण्यात एक वेगळीच ओलावा होता, जणू ती स्वतःच एक खाडीच, ज्यात गुप्तधारा वाहत असतील. तिचा नवरा माधव काही वर्षांपूर्वी एका वादळात हरवला होता. तो मासेमारीच्या नावावर लाटांशी लढत असताना समुद्राने त्याला आपल्या खोलीत कायमचा सामावून घेतलं. तेव्हापासून लक्ष्मीचं घर मोठं झालं होतं, पण त्यात एकटेपणाची सावली पसरली होती. रात्रीच्या जेवणाच्या वेळी ती एकटी बसून समुद्राकडे बघायची आणि तिच्या मनात आठवणींच्या लाटा उसळायच्या. माधवच्या स्पर्शाच्या, त्याच्या हातांच्या उबदारपणाच्या, ज्या आता फक्त स्वप्नात येत होत्या. लक्ष्मीच्या शरीरात वयाची चिन्ह दिसू लागली होती. गुडघ्यांत जळजरा, हातांच्या बोटांमध्ये कमकुवतपणा आणि कधीकधी छातीत एक रिकामी धडधड. गावातील वैद्य, ज्याच्या डोळ्यांत समुद्राच्या रहस्यांचा अनुभव होता, त्याने सांगितलं, लक्ष्मी, रोज नारळाच्या तेलाची मालिश करा. हळूहळू फिरवा, जणू लाटा किनाऱ्याला सहल करतात तसं. ते दुखणं शांत होईल आणि मनही ताजं राहील. लक्ष्मीने मान डोलावली, पण मनात विचार आला, कोण करेल ही मालिश? तिच्या मुली शहरात लग्नगाठीत व्यस्त आणि गावातल्या जुन्या मालिशवाल्या आता तिच्यापेक्षा जास्त थकल्या. तेवढ्यात गावात एक ताजा वारा आला. अर्जुन नावाचा तरुण, वय 26, उंच उंच सडपातळ, डोळे गडद जंगलासारखे आणि हसताना दातांच्या चमकने सगळं उजळणारा. त्याचे हात मजबूत, माशांच्या जाळ्यांना विणणारे आणि चालताना एक नैसर्गिक लयबद्धता, जणू तो स्वतःच समुद्राचा मुलगा. अर्जुन शहरातून पळून आला होता. तिथे नोकरी गमावली, प्रेयसीने सोडलं आणि स्वप्न तुटली. आता तो खेडच्या बाजारात आपल्या मावळ्याकडे राहायला आला होता, काहीतरी नवीन सुरुवात शोधत. गावकऱ्यांमध्ये त्याची चर्चा व्हायची, हा तरुण बघा, बोलतो तेव्हा हसू येते आणि मेहनत करतो तेव्हा समुद्रही लाजतो. स्त्रिया त्याच्या डोळ्यांकडे बघून लाजत आणि पुरुष त्याच्या हसण्यावर ईर्ष्या करत. लक्ष्मीला हे सगळं कानी पडलं. एका सकाळी बाजारातून परतताना तिने अर्जुनला पकडलं. बाळा, तुला काम हवं का? माझ्या घरी ये, रोज सकाळी. मालिश करायची असेल, गुडघे, हात, पाठीची. पैसे देईन आणि जेवणही. अर्जुनने तिच्या डोळ्यात बघितलं. तिथे एक विनम्र विनंती होती.
चालेल आंटी, मी शिकेन, तो हसला आणि त्या हास्यात लक्ष्मीला काहीतरी गुदगुल्या वाटल्या. पहिल्या दिवशी सकाळची पहिली किरणं घरात शिरली तेव्हा अर्जुन आला. लक्ष्मीने साडी नेसली होती, हलकी साडी, ज्यातून तिच्या खांद्यांची मंद वळणं दिसत होती. ती खाटेवर बसली आणि अर्जुनने नारळाचा तेल हातात घेतलं. हळूहळू कर बाळा, जणू तुझ्या हातातून समुद्राची लाट येते तशी, ती म्हणाली. अर्जुनला हे काम नवीन होतं, पण तो संकोच करत हळूहळू गुडघ्यांवर हात फिरवू लागला. तेलाच्या ओलाव्यातून त्याच्या बोटांचा स्पर्श, प्रथम थंड, नंतर उबदार, लक्ष्मीच्या त्वचेला जागृत करत होता. तिच्या गुडघ्यांच्या स्नायूंवर हात फिरवताना तो जणू तिच्या वेदनेच्या खोलीत शिरत होता. लक्ष्मीच्या श्वासात एक हळूच कंपन आलं. तिच्या मनात आठवणींच्या लाटा उसळल्या, माधवच्या स्पर्शासारखं, पण वेगळं, अधिक कोमल. खूप बरं वाटतंय रे, ती डोळे मिटून म्हणाली. अर्जुन हसला. तुमच्या त्वचेत नारळाच्या पाण्याची गोडवा आहे. त्या दिवसापासून मालिश फक्त उपचार नव्हती, ती एक गुप्त संवाद झाली, हातांच्या भाषेत, स्पर्शाच्या लयेत. दिवस जाऊ लागले. रोज सकाळी अर्जुन येई, कधी लवकर, कधी थोडा उशिरा, पण नेहमी हसतमुख. मालिश करताना दोघं गप्पा मारू लागले. लक्ष्मी सांगायची तिच्या तरुणपणीचे रोमांस, जेव्हा ती माधवसोबत नावेवर माशाची शिकार करायची, लाटांमध्ये हरवून जायची. त्याच्या हातात ताकद होती, पण तुझ्यात कोमलता आहे, ती म्हणायची आणि अर्जुनला तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसायची. अर्जुन सांगायचा शहरातील स्वप्न, एक छोटी मासेमारीची कंपनी, जिथे पर्यटकांना खेडचा आनंद द्यायचा. पण आता इथे राहून सगळं मिळतंय, तो म्हणायचा आणि लक्ष्मीला वाटायचं जणू तिच्या उपस्थितीमुळे. मालिश संपल्यावर ती त्याला जेवण द्यायची, ताज्या माशांचं करी, कोकणी मसाल्यांमध्ये मुरलेलं, ज्यातून वाफ येत असते आणि हृदय गरम होतं. खा रे, हे तुझ्या हातांना ताकद देईल, ती मायेने म्हणायची आणि अर्जुनला तिच्या हातांच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब वाटायची. एकदा पावसाळ्याच्या एका सकाळी मालिश करताना लक्ष्मीने साडी थोडी सैल सोडली. तिच्या खांद्यांची वळणं उघड झाली. त्वचा अजूनही नरम, वयाच्या ठिपक्यांसह, जणू समुद्राच्या किनाऱ्यावर पसरलेली वाळू. आज पाठीची नीट मालिश कर अर्जुन, तिथे जास्त दुखतंय, ती म्हणाली आणि आवाजात एक हळूच कंपन. अर्जुनने तेल लावलं आणि त्याचे हात तिच्या पाठीवर फिरू लागले, खांद्यांपासून कण्यापर्यंत हळूहळू दाब देत, जणू तो तिच्या शरीराच्या लयेत रमतोय. लक्ष्मीच्या श्वासाची गती वाढली. तिच्या त्वचेवरून एक रोमांचक थरथर उभी राहिली. स्पर्श इतका जवळचा होता की तिच्या मनात विचार येऊ लागले, हे चुकीचं आहे का? समाज काय म्हणेल? पण ते रोमांचक वाटत होतं, जणू वर्षानुवर्षांचा दडपणातून मुक्ती. अर्जुनलाही वाटत होतं तिच्या त्वचेच्या ओलाव्यात, तिच्या श्वासाच्या लयेत एक आकर्षण. तुम्ही खूप सुंदर आहात लक्ष्मी आंटी, तो हळूच म्हणाला आणि तिच्या कानात बोललेला आवाज तिच्या हृदयात घुमला.
दिवसातून रात्रीत रूपांतर झालं. एका संध्याकाळी मालिश संपल्यावर लक्ष्मीने अर्जुनला थांबवलं. पावसाची सर येत होती आणि घरात मंद दिव्याची ज्योत. आज जेवण सोबत करू, मी कोकणी माशाचा थाली बनवलाय आणि काही गोष्टी सांगायच्या आहेत, ती म्हणाली, डोळ्यात आमंत्रण. अर्जुनला नकार देता येत नव्हता. जेवणाच्या वेळी ते दोघा जवळ बसले. थाळ्यात माशांचा चटपटीत चव आणि हवेत मसाल्यांचा सुगंध. लक्ष्मीने सांगितली तिच्या प्रेमाची कहाणी. माधवसोबतची रात्र, जेव्हा ते दोघे खाडीच्या किनाऱ्यावर बसून लाटांचा आवाज ऐकत एकमेकांच्या जवळ येत. त्याचा स्पर्श मला जिवंत करायचा, ती म्हणायची आणि तिच्या डोळ्यात आर्द्रता. अर्जुनही सांगितला शहरातील मुलीची, जी त्याच्या स्वप्नात येते पण कधी बोलता आलं नाही. पण आता इथे तुमच्यासोबत मला शांत वाटतं, तो म्हणाला. जेवण संपल्यावर लक्ष्मीने हळूच त्याचा हात पकडला. तुला मी खरंच मथारी वाटते का? तिने विचारलं, आवाजात एक विनवणी. अर्जुनने तिच्या डोळ्यात बघितलं. नाही, तुम्ही तर समुद्राची राणी आहात, खोल, आकर्षक. त्या क्षणी पावसाच्या सरसरात लक्ष्मीने त्याला जवळ ओढलं. त्यांचे श्वास मिळाले. हळूच चुंबन, जणू लाटा किनाऱ्याला भेटतात तसं. त्याच्या हातांनी तिच्या पाठीवर फिरवलं, तिच्या साडीच्या वळण्यांवर, आणि लक्ष्मीला वाटलं जणू तिचं शरीर पुन्हा जागं झालंय. ते स्पर्श कोमल होते, कामुक, तिच्या त्वचेवरून उत्तेजनाची लाट उसळत होती, पण ते शारीरिकापेक्षा भावनिक होतं. ते रात्रभर बोलले, एकमेकांच्या जवळ, पण सीमेच्या आत राहिले. प्रेमाची उर्मी, स्पर्शाचा ओलावा. हे नातं वाढत गेलं. मालिश आता फक्त औपचारिक नव्हती, ती एक गुप्त उत्सव झाली. एकदा पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीने अर्जुनला समुद्रकिनारी बोलावलं. चंद्राच्या प्रकाशात लाटांचा मंद आवाज आणि हवेत नारळाच्या पानांची खनक. तिने साडी थोडी सोडली आणि अर्जुनने तिच्या खांद्यांवर तेल लावलं, हळूहळू बोटांनी वळणं शोधत. तिच्या त्वचेवरून रोमांच उभे राहिले. तिच्या श्वासात एक गोड थरथर. तुझ्या हातात जादू आहे अर्जुन, मला पुन्हा जिवंत करतोस, ती श्वास रोखून म्हणाली. अर्जुनने तिच्या गळ्याभोवती हात फिरवले आणि त्यांचे ओठ जवळ आले. एक दीर्घ चुंबन, ज्यात कामुकता होती पण आदरही. तिच्या शरीराची ऊब त्याच्या हातात वाहत होती आणि त्या रात्री ते एकमेकांच्या जवळ राहिले, स्पर्शात हरवलेले पण शुद्ध प्रेमात बुडालेले. पण खेडगावात सगळं इतकं सोपं नव्हतं. लक्ष्मीचा पुतण्या संतोष, ज्याला तिची जमीन आणि घर हवं होतं, त्याला हे नातं खटकत होतं. तो गावात अफवा पसरवू लागला, लक्ष्मी आंटी आणि हा बाहेरचा रात्री काय चाललंय? संतोषची भूक संपत्तीची होती. त्याने एक योजना आखली. गावातील गुंड टायटनला बोलवलं, एक उंच, भेदक डोळ्यांचा माणूस, ज्याच्या नावाने लाटाही थरथर ताटतात. या अर्जुनला हाकलून दे आणि लक्ष्मीला बदनाम कर, मग तिचं सगळं माझं.
टायटनने आपल्या मंडळींना सांगितलं, एका अंधारी रात्री अर्जुन समुद्रकिनारी परत असताना हल्ला करायचा. पण अर्जुनने धैर्य दाखवलं. त्यांनी एका गुंडाच्या हातातून चाकू खेचला आणि समुद्राच्या मदतीने लाटांच्या आवाजात लपून पळून गेला. थेट लक्ष्मीकडे धावला. सगळं सांगितलं. लक्ष्मीच्या डोळ्यात आग भडकली. तिने संतोषला बोलावलं. माझं आणि अर्जुनचं नातं स्वच्छ आहे, ते प्रेमाचं, आधाराचं. तुझी भूक संपत्तीची असेल तर ऐक, मी सगळं गावातील मासेमारीच्या सहकारी संस्थेला दान करणार. संतोष गप्प झाला, चेहऱ्यावर भीती. लक्ष्मीने सरपंचांना सगळं सांगितलं. टायटनवर पोलिसात तक्रार केली. जेव्हा गावकऱ्यांना खरं कळलं की हे नातं लाटांसारखं शुद्ध, कामुक पण आदरणीय आहे, तेव्हा त्यांनी लक्ष्मणी अर्जुनचं कौतुक केलं. हे तर खेडचा नवा चमत्कार आहे. प्रेमाला वयाची मर्यादा नाही, फक्त भावना आणि स्पर्शाची ओलावा आहे, ते म्हणाले. समाजाच्या नजरेत हे नातं वेगळं होतं, पण त्यात चुकीचं काही नव्हतं. लक्ष्मी आणि अर्जुनने ठरवलं, ते एकमेकांसोबत राहतील, नियमांचा आदर करत, एकमेकांना आधार देत. खेडगावात एक नवी धून उसळली, प्रेमाची, ज्यात वय नव्हतं, फक्त भावना आणि स्पर्शाची ओलावा होता. त्यांची कहाणी नारळाच्या झाडांखाली सांगितली जाऊ लागली, पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणारी. या कथेतून शिकतो की खरं प्रेम हे किनाऱ्यावरचं नाही, तर समुद्राच्या खोलीतलं, जिथे विश्वास, समजूतदारपणा आणि एकमेकांची कामुक जवळीक अडथळे तोडते. समाजाच्या लाटा कितीही धडकल्या तरी भावनिक आणि शारीरिक ऊब हाच खरा किनारा. जिंकण्यासाठी फक्त धैर्य हवं आणि थोडं नारळाचं तेल. शेवटी हेच म्हणावं लागेल, कलियुगातही प्रेमाच्या लाटा उसळतात. ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशी आणखी कथा हवी का. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.